नमस्कार मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक्झामविषयी नवनवीन माहिती व अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, जसं की आपणास माहीतच आहे की मागील एक वर्षापासून आपण वाट पाहत असलेली जिल्हा परिषदमधील चार पदाची भरती म्हणजेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के आणि आरोग्यसेविका महिला तसेच कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचं वेळापत्रक हे काही दिवसापूर्वी जाहीर करण्यात आलेलं होतं, जे की बिगर पेसा क्षेत्रामधील होतं. तर एकूण एकवीस जिल्हा परिषदेच्या या चार पदाच्या परीक्षा होणार होत्या. तर यामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे, कारण राज्यामध्ये विधान परिषदेचे पदवीधर मतदारसंघाची काही जिल्ह्यामध्ये आचारसंहिताही लागू आहे. यामध्ये कोकण विभागातील हे तीन जिल्हे आहेत, जे की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जे पेस बिगर पेसा क्षेत्रामध्ये येतात. या जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये संबंधित विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवड आयोगाची निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल व उर्वरित अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसारच होईल. त्यामुळे फक्त हे ते जे तीन जिल्हे आहेत, ज्यामध्ये रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील परीक्षा ह्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. बाकी सर्व जिल्ह्यातील जो जो वेळापत्रक अगोदर जाहीर झालेलं होतं या वेळापत्रकानुसारच ह्या परीक्षा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आपला अभ्यास सुरू ठेवा आणि ह्या तीन जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी कोणतं कोणतेही घाबरून जाण्याची गरज नाही, कारण तुम्हाला आणखी अभ्यासाला वेळ भेटलेला आहे. लवकरच या तीन जिल्ह्यातील परीक्षेचं वेळापत्रक निवडणूक आयोगाची परवानगी आल्यानंतर जाहीर होईल. त्यामुळे सर्वांनी आपला अभ्यास सुरू ठेवावा. परीक्षेसाठी आपणास शुभेच्छा. धन्यवाद.